हे पक्ष नाही, हे सगळे राजकारणी आहेत जे फक्त पैसा आणि जमीन बळकवायला हे सगळे धंदे करतात. हे सगळेच्या सगळे राजकारणी हेच धंदे करतात. स्वतःहून ते म्हणाले का वरून फोन आले म्हणून म्हणाले मला माहित नाही, पण या गोष्टीचा कीस पाडल्याशिवाय राहणार नाही. जनाची नाही मनाची लाज असेल असा माणूस तात्काळ राजीनामा देतो असं जेव्हा त्यांना सांगण्यात आलं तेव्हा त्यांनी पॉवर ऑफ अटॉर्नी शीतल तेजवानीला दिली. कसं आहे की मी आतापर्यंत जितके विषय लढते प्रत्येक विषयाची इत्थंभूत माहिती घेऊनच लढते. तर पहिलं म्हणजे ही जमीन एक्झॅक्टली आहे कुठे, त्याचं लोकेशन काय, सध्याची स्थिती काय, तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलण्यासाठी मी आता मुंढवाच्या त्या लोकेशनवर आले. इथे आज जे गेटवर काही अधिकारी होते ते म्हणाले, ताई आम्ही तुम्हाला ओळखतो, तुम्ही अतिशय चांगलं लढता, पण जोपर्यंत तुमच्याकडे परवानगी नसेल तोपर्यंत आम्हाला आत सोडता येणार नाही. तर आमचे जे डायरेक्टर आहेत बेन्यामिन म्हणून, त्यांच्याशी तुम्हाला बोलावं लागेल. म्हणून मी त्या डायरेक्टरांचा नंबर घेऊन त्यांच्याशी आत्ता फोनवर संपर्क केला. पण अतिशय उद्धट इतके व्यक्ती मी आत्तापर्यंत कधी बघितले नव्हते. त्या उद्धट व्यक्तींनी मला, मी त्यांना विनंती केली होती की आम्हाला दोनच जणांना ही जमीन जी आहे सरकारने तुम्हाला लीजवर जरूर दिली असेल, पण ती सरकारची म्हणजे जनतेची जमीन आहे, आम्हाला फक्त दोनच जणांना आज जाऊन पाहणी करण्याची परवानगी द्या. ती तिने स्पष्ट, त्यांनी स्पष्टपणे नाकारली. आता त्यांना कोणाचे फोन आले, कोणीच नाही परवानगी देण्यास नकार दिला मला माहित नाही, पण आत्ताच्या घटकेला त्यांनी पाहणी करण्यास नकार दिलाय. पण मी या सगळ्या गोष्टींचा कीस पाडणार आहे. आज सगळ्या अधिकाऱ्यांची माझी चर्चा करून सगळी माहिती काढून मी उद्या याच्यावर एक मोठी पत्रकार परिषद देखील घेणार आहे.
मुठे समितीचा आज अहवाल येणार होता, अर्थात म्हणजे कालच येणार होते, पण अजूनही तो आला आलेला नाहीये.
ताई, आज तुम्ही
या संदर्भात काय अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे का तुमचं?
मुठे समितीचा अहवाल आज दुपारपर्यंत येणार आहे असं मला काही पत्रकारांकडनंच कळलंय. आत्ताच्या घटकेला तो आला नाहीये, पण कुठचाही अहवाल आला कुठलाच अधिकारी असं म्हणू शकत नाही किंवा कुठचीच समिती अशी म्हणू शकत नाही की याच्यात जे झालंय ते नियमाप्रमाणे झालंय असं कोणालाही म्हणता येणार नाही. त्यामुळे मुठे समितीचा अहवाल खरं आता आता काल येणार होता, तो आज दुपारपर्यंत येईल असं सांगितलेलं आहे.
ताई, तुम्ही आता जागेची पाहणी करण्यासाठी आला होतात, नेमकी काय पाहणी करायची होती? कारण ही एक जमीन आहे, बोपोडीची एक जमीन आहे जी अमेडिया कंपनीच्या नावावरच होती, ज्यामध्ये पार्थ पवार पार्टनर आहेत. या जमिनीची पाहणी करून तुम्ही नेमकं काय हे करणार होता?
कसं आहे की आता ही जी जमीन होती ही बोटॅनिकल गार्डन्सला लीज तत्वावर सरकारने दिली आहे. जर ते लीज एकोणीसशे दोन हजार अडतीस पर्यंत दिलं असेल तर तिथे आत्ताची सध्या स्थिती काय आहे ते मला जाणून घ्यायचं होतं. कारण ती दिली होती रिसर्च करण्यासाठी, प्लांट्सच्या रिसर्चसाठी त्यांना ती जमीन दिली होती. आत्ताच्या घटकेला किती रिसर्च चाललाय आणि आज जमिनीत काय चाललंय त्याची पाहणी करायची होती. तिथल्या अधिकाऱ्यांना मला त्यांची चौकशी अशी करायची होती की सोळा जून ला इथे काही माणसं आज जाऊन त्यांनी तमाशे केले होते, ही जागा आमच्या हवाले करा म्हणून जे केलं होतं ते ही माणसं कोण होती ही सगळी चौकशी त्यांच्याकडनं करायची होती. पण जसं मला अपेक्षित नव्हतं तसं आज झालेलं आहे. मला आज जाण्याची परवानगी त्यांनी नाकारलेली आहे.
तुम्ही म्हणला की उद्धटपणे तुमच्याशी बोलले अधिकारी, त्या अधिकाऱ्यांचं नाव काय आहे, नेमकं संभाषण काय झालं होतं?
पार्थ पवारांनी
बोटॅनिकल गार्डनचे सेंट्रल गव्हर्नमेंटचे कोणी बेन्यामिन नावाचे अधिकारी होते, त्यांच्याशी मी फोनवर बोलले. अतिशय उद्धट माणूस होता, ज्यांना कदाचित लोक कशासाठी लढतात हे देखील माहीत नसेल. तर आताच्या घटकेला त्यांना स्वतःहून ते म्हणाले का वरून फोन आले म्हणून म्हणाले मला माहीत नाही, पण या गोष्टीचा कीस पाडल्याशिवाय राहणार नाही.
ताई सकाळी ताई सकाळी जे आहे ते लोकशाहीच्या आतमध्ये कॅमेरा गेला होता.
आता काय पुढची भूमिका तुमची काय नेमकं? काय
ते झाडी आहे, त्या झाडावरती नंबर टाकण्यात आलेले आहेत की झाडी तोड तोड- तोडताना झाडीचे नंबर टाकतात, तशा पद्धतीने आतमध्ये सगळ्या झाडावरती नंबर टाकण्यात आलेले आहेत. लोकशाहीच्या कॅमेऱ्यामध्ये ते सगळं कैद झालं.
नाही, मला आता तुमच्याचकडनं ही माहिती मिळते की आतल्या झाडांवर नंबर टाकण्यात आले, काही साफसफाई करण्यात आली. मला तर आता असं कळलं की तिथे बऱ्याच गोष्टीची लावणी पटापट केली गेली आहे, कारण आतापर्यंत इथे काही झालेलं नव्हतं. तर या सगळ्या गोष्टीचंच मला पाहणी करायची होती, पण आज जाण्याची परवानगी मिळालेली नाहीये.
ताई, आता हा व्यवहार अ, अजित पवारांनी तर यापूर्वी सांगितलं की हा व्यवहार रद्द करण्यात आलेला आहे, मात्र प्रशासनाकडून नोटीस देण्यात आली होती की याची जी काही बेचाळीस कोटी आहे जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत हा व्यवहार रद्द होणार नाही. काल पुन्हा त्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे सात दिवसांची.
एक तर अजित पवार याला रद्द करणारे कोण? उपमुख्यमंत्री पद हे अनकॉन्स्टिट्युशनल पद आहे, हे पदच अस्तित्वात नाही. दुसरं, ते फायनान्स मिनिस्टर आहे, फायनान्स मिनिस्टरचा रुल्स ऑफ बिझनेस प्रमाणे ते इतर कुठल्याही गोष्टीत पडू शकत नाही. तिसरी गोष्ट, व्यवहार जो रद्द करायचा आहे तो त्याच्या कायद्याने होतो. पाच कायदे सेल डीड रद्द करण्याची परवानगी देतात आणि त्याच्या सेक्शन्स प्रमाणे सेक्शन सोळा ऑफ स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट प्रमाणे जर दोन व्यक्तींनी फ्रॉड केला असेल तर त्यांना व्यवहार रद्द करण्याचा कुठलाही अधिकार नाही. आता आत्ताच्या घटकेला सुरुवातीला सांगितलं गेलं की एकवीस कोटी देऊन हा व्यवहार रद्द होणार. मग बावनकुळे म्हणतात की आम्हाला पैसे नको, आम्हाला तो व्यवहार रद्द करून हवा. त्याच्या पुढे म्हणतात की नाही, एकवीस नाही बेचाळीस कोटी घेऊन हा व्यवहार रद्द होणार. पण लीगली हा व्यवहार ना अजित पवार रद्द करू शकतात, ना फडणवीस रद्द रद्द करू शकतात, ना नरेंद्र मोदी रद्द करू शकतात. कोणाकडेही ते अधिकार नाही सिव्हिल कोर्टनी, कारण याच्यात फ्रॉड झालंय आणि हे जर फ्रॉड झालं असेल तर सिव्हिल कोर्टनी सिव्हिल आणि क्रिमिनल लायबिलिटी जोपर्यंत तपासत नाहीत तोपर्यंत हा व्यवहार कोणीही रद्द करू शकत नाही. जर सरकारने केला तर त्याला मी चॅलेंज करणारं पिटिशन हायकोर्टात टाकणार आहे.
ताई, प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटणार आहात, प्रशासकीय अधिकाऱ्यांना काय मागणी करणार आहात नेमकी?
मी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की मला आता याच्या पुढे बऱ्याच ठिकाणून बरीच माहिती जमा करायची आहे. तर आता मी कुठे जाते, कोणाला भेटणार आहे हे मी काहीच सांगू शकणार नाही. उद्या पत्रकार परिषदेत या सगळ्या गोष्टी मांडेल.
पुण्यातच घेणार पत्रकार पत्रकार परिषद.
कुठे घेणार
उद्या नाही, उद्या मुंबईत.
ताई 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 ताई, याच्या आधी आपण पाहिलं असेल, मुख्य पदावर असणारे मनोहर जोशी असतील, विलासराव देशमुख, निलंगेकर यांच्यावर जेव्हा आरोप झाले असे काही किंवा भ्रष्टाचाराचे, गैरव्यवहाराचे, त्यांनी राजीनामा दिला.
मॅम, हिंदी में.
मात्र अजित पवारांवर सातत्यानं आरोप होत आहेत, मात्र ते अजूनही काहीच बोलत नाही, काही होत नाही यावर.
अतिशय महत्वाचा प्रश्न विचारलात. कुठच्याही माणसाला ज्याला जनाची नाही मनाची लाज असेल असा माणूस तात्काळ राजीनामा देतो. अजित पवारांनी सिंचन घोटाळ्यात जेव्हा मीच आरोप केले होते तेव्हा मी आणि विजय पांढरेंनी तो विषय लावून धरला होता. तेव्हा अजित पवारांनी संध्याकाळी पाच वाजता एकदा अचानकपणे राजीनामा दिला की या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी. आणि आता तेच व्यक्ती उपमुख्यमंत्री आहेत, पुण्याचे पालकमंत्री आहेत आणि असं असताना पुण्याच्या अधिकाऱ्यांमध्ये आता ही जी समिती काढली आहे त्या सहा पैकी पाच सदस्य पुण्याचे आहेत. काही याच्या या समितीकडनं आपण महाराष्ट्र अपेक्षा तरी ठेवू शकेल का की याच्यातनं निष्पक्ष असा चौकशी होईल? खरं अजित पवारांचा राजीनामा घेणं हे त्यांना जर मनाची लाज असेल तर त्यांनी तात्काळ दिला पाहिजे.
ताई, मूळ तुम्ही या मालकांना भेटला, त्यांचं म्हणणं काय?
ताई, या सगळ्या प्रकरणानंतर काय काय
मूळ मालकांना भेटला होता, आता मूळ मालकांना घेऊन आलात, यांचं म्हणणं काय? तुमच्याशी काय बोलले ते?
मूळ मालक माझ्याकडे घरी मुंबईला भेटायला दोनदा येऊन गेले. त्यांचं म्हणणं स्पष्ट होतं की दोन हजार सहा साली आम्हाला सांगण्यात आलं की ह्या व्यवहार नीट करून देईन असं त्या शीतल तेजवानीने त्यांना सांगितलं. ते का? कारण दोन वतनाच्या जमिनी गेल्या होत्या, एक ही होती आणि एक वानवडी नावाच्या एका जागेतली होती. त्या दोन्ही वतनाच्या जमिनीपैकी वानवडीची जी जमीन आहे ती सरकारने परत रिग्रँट केली, तर ही सुद्धा रिग्रँट होईल असं जेव्हा त्यांना सांगण्यात आलं तेव्हा त्यांनी पॉवर ऑफ अटॉर्नी शीतल तेजवानीला दिली. कशासाठी? तर ती फक्त डॉक्युमेंटेशन बनवायला, रेप्रेझेंटेशन करायला, वकील अपॉइंट करायला, कोर्टात जायला आणि विक्रीची कागदपत्र बनवायला, विक्रीची सही करण्यासाठी कुठचाही कागदवर सही करण्यासाठी अधिकार दिलेले नव्हते, तरी सुद्धा त्या व्यक्तीने तसं केलं. मी त्यांच्यापैकी सगळ्यांना विचारलं, तुम्हा कोणाला एका वर्षात शीतल तेजवानींनी संपर्क केला होता का, किंवा या प्रकरणाची हे सेल डीड होणार आहे याची तुम्हाला माहिती होती का? सगळ्यांनी सांगितलं कोणालाही माहिती नव्हती. म्हणजे त्यांच्या अपरोक्ष हे सगळे व्यवहार होत होते आणि हा सुद्धा एक खूप मोठा फ्रॉड आहे.
ताई, याच्यामध्ये
आणि या सगळ्या याच्यामध्ये तुमच्यावर पण आरोप होत आहे, सिलेक्टिव्ह तुमच्यावर आरोप होत आहे की तुम्ही सिलेक्टिव्ह प्रकरण हातात घेता, कारण
नाही, हिंदी हिंदी
सुषमा अंधारेंनी आरोप.
गडकरींच्या संदर्भात तुम्ही म्हटलं होतं की सिरीज लावू आणि पुण्यातच जैन बोर्डिंगचा ज्यावेळी विषय झाला होता त्यावेळी देखील तुम्ही भूमिका घेतली नाही, अशा पद्धतीचे आरोप तुमच्यावरती होत आहेत.
मी
रणजितसिंह नाईक
अहमदनगर मध्ये
आता
निंबाळकर प्रकरणात सुद्धा तुम्ही
सुद्धा संग्राम जगताप यांचा जमीन घोटाळा आहे, त्यामध्ये सुद्धा आपण कुठली भूमिका घेताना दिसत
रणजितसिंह नाईक निंबाळकर प्रकरणात सुद्धा तुम्ही भूमिका घेतली नाही असा आरोप.
हा मला आता रणजित सिंग हा खूप चांगला प्रश्न विचारला. मुंबईच्या जेवढ्या जेवढे हॉस्पिटल्स आहेत, तर मुंबईची हॉस्पिटलच नाही, मुंबईचे hospital, garden, swimming pool, club हे सगळंच्या सगळं सगळे राजकारणी घेत आहेत. तर मी जेव्हा काल एक ट्विट केलं की पदमसिंग पाटील हे जी जमीन, हे शताब्दी हॉस्पिटल जे पाचशे कोटीचं बनवलेलं आहे, ते पाचशे ऐंशी बेडचं हॉस्पिटल घेण्याचा घाट घातलाय, तेव्हा सुप्रिया सुळे यांनी असं म्हटलं की तुम्ही त्यांचं नाव घेतलं, पण तेरणा आता सध्या रणजितसिंह पाटील, रणजित राणा जगजीत सिंग राणा जगजीत सिंग चालवतायत. तर राणा जगजीत सिंग त्यांचाच मुलगा आहे, बीजेपीचे एम एल ए आहेत, त्यांच्या पत्नी राष्ट्रवादीत आहेत. तर हे जे घाण किचाट राजकारण आहे ना, बीजेपी राष्ट्रवादी, कोणी आज इथे शिंदे गटात, कोणी उबाठा गटात, हे सगळं आमच्यासारख्या सामान्य लोकांना कळत सुद्धा नाही. कारण आत्ताच्या घटकेला याच रणजित सिंग निंबाळकरांच्या पत्नी या राष्ट्रवादीतच आहेत, त्यांच्याकडनं त्यांना तिकीट मिळाले. मी काल बाईट्स देताना एक माझ्या बाईट काढून बघा, त्या बाईटमध्ये सरळ सरळ म्हटलंय की सगळे राजकारणी हेच धंदे करतात,
नाही, काही गफलत होते.
पण ते भाजप
एवढंच मी म्हटलं होतं.
काही तुम्ही त्यातून क्लिअर का?
भाजप आले की तुम्ही
रणजित निंबाळकर हा वेगळा विषय आहे, राणा जगजीत सिंह हा वेगळा विषय आहे. तुम्ही क्लिअर सांगावं, रणजित निंबाळकरचं सांगताय का राणा जगजीत सिंह पाटलांचं?
मी जो विषय मांडतेय तो पी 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 चा मुद्दा मांडतेय. राजकारणी ही सगळी जमीन गिळंकृत करतात हा मुद्दा मांडते. मग तो एक्स असो, वाय असो, ए असो, बी असो, सगळे तसेच आहेत असं मी एकदा नाही शंभर वेळा म्हणते तुम्हाला.
मुरलीधर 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 मोहोळ प्रकरणामध्ये
हा, मुरलीधर मोहोळांचा जेव्हा विषय आला तेव्हा मी हा मुरलीधर मोहोळांचा जेव्हा विषय आला, जैन त्या जमिनीचा विषय आला, तेव्हा माझ्यापर्यंत ते पेपर्स आले नव्हते, पण मी तेव्हा अमेरिकेत होते.
काही समोर
त्या दोन प्रकरणात मी बोलले नव्हते, एक संपदा मुंडे प्रकरण आणि मुरलीधर मोहोळ प्रकरण. कारण ज्या दिवशी संपदा मुंडे यांची आत्महत्या झाली त्याच संध्याकाळच्या फ्लाईटनी मी अमेरिकेला गेले होते आणि तिथे ना माझ्याकडे टी व्ही होता ना पाच सहा दिवस मला हे प्रकरण कळलं सुद्धा नव्हतं. आणि खरं तर मीडियाला मी जाताना सांगून गेले होते की तुमच्याकडे जर कुठचीही महत्वाची बातमी असेल तर मला कळवा, पण जवळजवळ सहा दिवसांनी मला हे प्रकरण कळलं.
नाही, आज तुम्ही तिकडे भेट देणार आहात का?
आता आता एक तर एक तर तुम्ही ऐकून घ्या की मी साधी सामान्य सामाजिक कार्यकर्ता आहे. मला जेवढं झेपतं तेवढं मी लढते, मला झेपेल तेवढं मी लढत राहीन प्राण जाईपर्यंत. याच्या पुढे मला प्रश्न घ्यायचे नाही. धन्यवाद.
ताई, पण एक फक्त ताई एक फक्त क्लिअर केलं असतं की ताई
कमाल आहे. मी काय सगळे नहीं नहीं अभी बाद में बात करते हैं ना, पहले मैं सारा ले लेती हूँ
खाली यहाँ के विजिट पे थोड़ा सा ब्रीफ कर दीजिए.
क्योंकि उसके ऊपर ना मुझे बोलना बहुत डिफिकल्ट होता है.
पाणी आहे का पाणी?
पाणी है कोणाकडे?
मॅम, शॉर्ट में बोल दीजिए.
फोन पण चालू आहे ना त्यांचा.
मैम, आपने यहाँ पे जो विवादित जमीन है वहाँ पे विजिट किया, क्या आपका मकसद था और क्या कुछ जानना चाह रहे थे, क्या हुआ, आप क्या कह रहे हैं इस पूरे मुद्दे पर?
मुंढवा की ये जो जमीन है वो सरकारी जमीन पे पार्थ पवार की अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी ने जो कब्जा करने की कोशिश की थी, क्योंकि ना ही उन्होंने सिर्फ सेल डीड किया पर उन्होंने यहाँ लोग भेजकर कब्जा करने की तक जुर्रत की थी. सोलह जून को यहाँ पर कुछ लोगों ने आकर ये जमीन खाली करने के लिए ये बहुत सारा तमाशा किया था. इतना ही नहीं, उन्होंने यहाँ के जो डायरेक्टर थे उन्होंने कलेक्टर को भी खत लिखा था, पर यहाँ शायद यहाँ के जो कलेक्टर है वो भी इसमें शामिल थे, इसलिए ना कलेक्टर ने का, कार्रवाई की. जून से लेके अब हम नवंबर में बात कर रहे हैं, तभी तक कोई कार्रवाई नहीं हुई. और ये बहुत दुख की बात है कि सिर्फ पार्थ Ajit पवार ये नाम होने की वजह से ना उनका नाम एफ I R में है, ना ये डीड कैंसिल हो रहा है, क्योंकि इसमें सरकार को सीधा सीधा सिविल कोर्ट जाके वहां से डायरेक्शन लेना जरूरी है.
आपको अंदर जाने नहीं दिया गया, आपको रोका गया, उसको लेकर अब आप क्या, आपने बोला कि आप हाईकोर्ट भी जाने वाले हैं इस मुद्दे को लेकर?
मुझे सिर्फ पता जब चला था कि यहाँ की जो जमीन है यहाँ पर अंदर जो actually research work plant based research के लिए इनको ग्रांट की गई थी, यहाँ पर कोई प्लांट बेस्ड रिसर्च चल नहीं रहा था. और सोलह जून से पार्थ पवार के कुछ लोग यहाँ आए थे. ये सब जब पता चला तो अंदर क्या चल रहा है, मुझे ऐसे भी काफी लोगों से पता चला था कि अंदर के कुछ झाड़ तोड़े गए, कुछ साफ सफाई की गई है. तो ये सब जानने के लिए मैं यहाँ आई थी, पर अंदर जाने के लिए परमिशन नहीं दी गई. बहुत ही खराब Method से उन्होंने बातचीत की जो बिल्कुल एक्सेप्टेबल नहीं है, पर इनको जो है कोर्ट के थ्रू ही जवाब जरूर मिलेगा.
आणि एक एक इम्पॉर्टेंट है मैम, जो आपने कहा कि व्यवहार ये रद्द नहीं हो सकता क्योंकि रद्द हो जाएगा ऐसा बोल के मामले को अब खत्म करने की कोशिश की गई, लेकिन वो हो नहीं सकता. आपने कुछ टेक्निकल बताई?
आइडियली पांच लॉ से कोई भी सेल डीड रद्द होता है, उसमें दो सबसे इम्पोर्टेंट है, स्पेसिफिक रिलीफ एक्ट और रजिस्ट्रेशन एक्ट दो हज़ार आठ. ये दोनों के हिसाब से जो ऐसे फ्रॉड होते हैं तो जो फ्रॉड करने वाला होता है, आप सोलह सेक्शन सोलह पढ़िएगा, सेक्शन सोलह में लिखा है फ्रॉड करने वाले को रद्द करने का अधिकार नहीं, क्योंकि उसकी क्रिमिनल लायबिलिटी एस्टैब्लिश होनी चाहिए, जो सिर्फ एक सिविल कोर्ट कर सकता है.
आप हाईकोर्ट जाएंगे?
मैं हाई कोर्ट नहीं, पहले सिविल कोर्ट जाएंगे, उसके बाद हाई कोर्ट जाएंगे.
ताई इकडे नाही हा, तिकडं.
मैम मैम एक एक आखिरी सवाल है, ये आखिरी सवाल है क्योंकि आपने एक फ्रेश एलिगेशंस भी लगाए हैं, हॉस्पिटल का कुछ स्कैम है पाँच सौ करोड़ का, वो क्या है उसके बारे में आपने ट्वीट भी किया है.
बंबई के बम, हा हे खरं तुम्ही सगळ्यांनी मराठीने पण घेतलं तरी चालेल.
पहले मुझे हिंदी में बोल दीजिए, एक फ्लो में चला जाएगा, फिर मराठी, फिर कट करना पड़ेगा. नहीं नहीं कट करना पड़ेगा, हिंदी हिंदी उद्या, हिंदी उद्या.
बरं, हा, ठीक आहे, मरा हे, हो सर.
बंबई में बंबई में बी एम सी की करंटली कोई बॉडी नहीं है, ना वह सत्ता में कोई है ना वह ऑपोजिशन में कोई है, और बी एम सी कमिश्नर को कोई अथॉरिटी नहीं है कि वो सरकार की जमीन, बी एम सी की जमीन किसी को ग्रांट करे. ये होते हुए वहाँ की जितनी हॉस्पिटल्स है और जितने स्विमिंग पूल है उसको प्राइवेटाइज करने की का प्रयत्न ये बी एम सी के कमिश्नर कर रहे हैं. और पी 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 मॉडल जो है वो बहुत ही फ्रॉड मॉडल है. अभी पाँच सौ, अगर हम शताब्दी हॉस्पिटल का उदाहरण लेंगे, पाँच सौ अस्सी बेडेड हॉस्पिटल को प्राइवेटाइज करके दो सौ चौंसठ बेड्स ही अगर गरीब लोगों के लिए बचेंगे और उसमें से बाकी बेड्स तीन सौ बेड ये प्राइवेटली अगर वो अमीर लोगों को बेड्स देकर वहां से पैसा कमाएंगे, तो ये क्या लॉजिक है? क्यों ये पी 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 मॉडल करना चाहिए? इसके खिलाफ अभी ऑपोजिशन ही नहीं है, इसके पहले बी एम सी कमिश्नर नहीं कर सकते. उनको मैं एक लीगल नोटिस पहले सर्व करने वाली हूँ. सध्या मुंबईमध्ये कुठलंही म्युन्सि बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा मुंबई महानगरपालिकेत ना सत्ता सत्ताधारी आहेत ना तिथे ऑपोजिशन आहे. कुठलंही आत्ताच्या घटकेला बॉडी नसताना बी एम सी कमिशनरला कुठलेही अधिकार नाहीत की त्यांनी बी एम सीची जमीन किंवा बी एम सीचा पैसा कोणाच्याही घशात घालता येणार. तरी सुद्धा शताब्दी हॉस्पिटल जे गोवंडीला आहे ते अजित पवारांच्या जवळच्या दोन्ही नातेवाईकांना, म्हणजे ते एक वडील आहेत, एक त्यांचा मुलगा आहे, एक राष्ट्रवादीत आहेत, एक भाजपत आहेत. आता जे भाजपत आहेत त्यांच्या पत्नी पुन्हा राष्ट्रवादीत आहेत. असा सगळा घोळ असताना माझ्यासाठी हे पक्ष नाहीत, हे सगळे राजकारणी आहेत जे फक्त पैसा आणि जमीन बळकवायला हे सगळे धंदे करतात. कुठच्याही पक्षाचे असोत, हे सगळेच्या सगळे राजकारणी हेच धंदे करतात आणि हे सगळे जनता मिळून आपण बंद पाडायला हवे.
ताई, ह्या
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.